आपल्याला दोन वर्ष झाले घरकुल आलेले, तर रेती आपल्याला मिळून नाही राहिली. सब काम बिकट अ, होऊ नये, तर आपल्याला रेतीची खूप जरुरी आहे.
शासनाच्या धोरणाप्रमाणे पाच ब्रास वाळू मोफत
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
वाळू आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
वाळू आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
शास-
नमस्कार मित्रांनो, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वात ग्रामस्थांनी केले वाळू सत्याग्रह आंदोलन. या आंदोलनामध्ये घरकुल लाभार्थ्यांनी मोठ्या संख्येने भाग घेतला व हे आंदोलन निर्गुणा नदीच्या पात्रात चारगाव चौकी येथे पार पडले. कैलास शिखर देवस्थान येथून या आंदोलनाची सुरुवात झाली व यानंतर गावकऱ्यांनी पदयात्रा काढत निर्गुणा नदीचे पात्र गाठले व तिथे बसून ठिय्या आंदोलन केले. विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वात झालेल्या आंदोलनात मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच सरपंच संघटनेने या आंदोलनाला पाठिंबा दिला. माध्यमांशी बोलताना विजय पिदुरकर म्हणाले की जर प्रशासनाने लवकरात लवकर घरकुल लाभार्थ्यांना वाळू दिली नाही तर ते स्वतः ग्रामस्थांसोबत निर्गुणा नदीतून वाळूचा उपसा करणार व संबंधित व्यक्तीपर्यंत ते पोहोचविणार.
डेपोमधील पाच ब्रास वाळू अपूर्ण मिळाल्यामुळे आणि त्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये असे वणी तालुक्यामध्ये दहा हजार नऊशे पस्तीस घरकुलं मंजूर झाले आणि मागील वर्षी आणि या वर्षी सुद्धा वाळू मिळण्यास विलंब होत असताना राज्य शासनाने आठ एप्रिलला मोफत वाळू पाच ब्रासचं धोरण काढलं. त्यानंतर सुस्पष्ट धोरण तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला काढलं आणि आम्ही सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसला या ठिकाणी निवेदन दिलं की आपलं आठ एप्रिलच्या धोरणानुसार शेतकऱ्यांना या ठिकाणी घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळू शकत नाही. मग तीस एप्रिलला त्यांनी सांगितले घरकुल लाभार्थ्याला आम्ही पाच ब्रास वाळू मोफत देऊ नदी नाले ओढ्यामधनं. आणि हे सगळं होत असताना महसूल प्रशासनाच्या वतीनं पंचायत समितीकडनं मागणी घेऊन जिल्हा अधिकारी आणि खनिकर्म अधिकारी यांना पाठवून त्या लोकांचं योग्य नियोजन करून त्यांना झिरो रॉयल्टी पास द्यायचे होते. परंतु आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया चंद्रपूर जिल्ह्यात मात्र यशस्वी झालेली आहे. बहुधा आजपासून त्या ठिकाणी वाळू सुद्धा वाटप झाली असेल असं आता आपल्याला काही वेळामध्ये समजू शकते, माहिती काढू. परंतु यवतमाळ जिल्हा आत्महत्याग्रस्त असताना शासनाचा निधी, स्वतःचे पैसे आणि कर्ज काढलेले पैसे वाळू नाही भेटले, ते लोक कर्जबाजारी होणार अशी दयनीय आणि भयानक परिस्थिती असताना राज्य सरकारच्या धोरणाच्या बाबत प्रशासन उदासीन काय? आणि ते जर उदासीन असेल आणि त्याला जागा करायचं असेल म्हणून आम्ही आज या ठिकाणी वाळूचा सत्याग्रहाचं या ठिकाणी आयोजन केलं आणि तेही नदीपात्रामध्ये.
काय अ, त्रास लोकांना होत आहे आणि कशा पद्धतीची अ, अवैध वाळू लोकांना घ्यावं लागत?
लोकांना रात्रीच्या वेळेस जागे राहून आपल्या पत्नी मुलीची इब्रत इज्जत राखण्यासाठी, कारण गोठ्यामध्ये राहते, पालावर झोपून राहिलेले आहे लोक, त्यांच्याकडे पाहून घर नाही म्हणून हसवलं, कारण घर राहणे हे सन्मानाची गोष्ट आहे आणि भारतीय संविधानामध्ये या ठिकाणी मूलभूत अधिकारामध्ये निवारा म्हटलेला आहे आणि सामाजिक न्याय तत्वाने या ठिकाणी सन्मानाने जगता यावे म्हणून ही घरकुलची योजना आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना कसं तरी जीवन या ठिकाणी काढावं लागत आहे. सोबत दोन हजारामध्ये पाच ब्रास या ठिकाणी वाळू मोफत केली तर ट्रॅक्टरवाला फक्त दोन हजारात या ठिकाणी घरपोच देऊ शकतो. या ठिकाणी पाच हजार सात हजार घ्यावं लागते, म्हणजे पाच साता पाचा पस्तीस हजार हेच झाले. आणि अशा परिस्थितीमध्ये वाळू नाही मिळाली तर तो कर्जबाजारी होत आहे. सिमेंट ओलवणार ते वेगळा विषय आहे. त्या या सगळ्या परिस्थितीमध्ये अवैध वाळूच्या संदर्भात आहे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे म्हणूनच या ठिकाणी अवैध वाळू सुरू आहे, हे सगळं जग जाहीर आहे.
जर अ, तुमच्या अ, मागण्या पूर्ण झाल्यास पुढची भूमिका काय?
आमच्या आज आम्ही या ठिकाणी वाळू सत्याग्रह ठेवला. या ठिकाणी काल आम्हाला खनिकर्म अधिकाऱ्यांनी पत्र दिलं की आम्ही जे तहसीलदारांना कळवलेलं आहे आणि काल माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी विशी करून सांगितलं आता तुम्ही या ठिकाणी विलंब केला नाही पाहिजे, झिरो रॉयल्टी पास त्या ठिकाणी दिले पाहिजे, ऑनलाईन नाही दिले तर त्यांना ऑफलाईन या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिले दिले पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होण्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन सत्याग्रह करतो आणि माननीय तहसीलदार साहेब या ठिकाणी येऊन खरंच आम्हाला उद्यापासून या ठिकाणी वाळूचे पासेस आज किंवा उद्या देऊन ते वाळूचे मोफत लाभ ट्रॅक्टरने घेऊन जाण्याचे देणार आहे का, आणि याउपर ते देऊ शकत नसेल तर येणाऱ्या पाच दिवसात आम्ही याच ठिकाणी सविनय कायदेभंगाचं आंदोलन करणार आहोत आणि आपलं ट्रॅक्टर घेऊन आपलं पंचायत समितीची मंजूरवाली यादी चारगावची शिरपूरची त्या ट्रॅक्टरला लावून तलाठी यांना सूचना करून ग्रामसेवकाला सूचना करून ते उपस्थित राहिले ठीक आहे, नाही राहिले तर मोफत वाळू धोरणानुसार हक्काची वाळू घेऊन आम्ही इथून घेऊन जाणार, ती चोरी नाही आहे, तो आमचा हक्क आहे.
या प्रसंगी काही सरपंचांनी आपली व्यथा मांडली. ते म्हणाले की घरकुल सरकारने मंजूर करून दिले, परंतु वाळू न मिळाल्यामुळे घरांची कामे अपूर्ण आहे, त्यामुळे त्यांना जनतेच्या रोषाचा सामना करावा लागतो.
वाळू नसल्यामुळे घरात घर काही झाले नाही पूर्ण, त्याच्यामुळे लोकांचा खूप रोष वाढून राहिला आणि त्यांना आम्हाला फेस करावं लागते. त्यामुळे ते लोक सरपंचांनाच बोलते आधी की तुम्ही आम्हाला घरकुल दिलं पण वाळू नाही. एवढीच आमची मागणी आहे की जवळपासचे घाट खुले करून द्यावे आणि घरकुल धारकांना मोफत वाळू मिळावी.
लोकांना घरकुलं तर दिले, घरकुलासाठी लोक एवढे त्रास देत होते की आम्हाला घरकुलं पाहिजे, घरकुलं पाहिजे. शासनाने दिले, आम्ही वरून आणलेही, त्यांना दिलेही, पण आता आहे की घरकुला रेती नाही आहे आणि रेती नाही त्याच्यामुळे त्यांचा ते आम्हाला बोलतात की घरकुलं तर तुम्ही दिले पण काही फायदाच नाही बा, कारण रेतीच नाही तर आम्ही घरकुलं कुठून बांधणार. त्याच्यामुळे पूर्ण लोकांचा आ- आक्रोश आहे ते पूर्ण सरपंचावर येत आहे. आज आम्ही विजूभाऊ पिदुरकरच्या नेतृत्वाखाली आज हे आंदोलन सुरू आहे. आम्ही
प्रशासनाला, तहसीलदारांना, बीडीओ साहेबांना आम्ही वारंवार रेतीबाबत निवेदन दिलं की त्यांना रेती ही उपलब्ध करून द्यावी, कारण शासनाने पाच ब्रास ही मोफत रेती त्यांना देण्याचं ठरवलं, परंतु आजपर्यंत कोणत्याही प्रकारे आम्ही दोन तीन वेळा निवेदन देऊन त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं कारवाई झाली नाही आणि त्याच संदर्भात विजूभाऊ पिदुरकर यांच्यामार्फत वाळू सत्याग्रह आंदोलन हे आज जे ठरवलं, याला आम्ही जाणून पाठिंबा समर्थन दिलं आहे. की
इथलं जे काही जिल्ह्याचं स्थानिक प्रशासन आहे, हे प्रशासन जाणीवपूर्वक रेतीचे घाट लिलाव न करता ही रेती अशी चोरीच्या मार्गाने प- चोरीच्या पळवाटा करून ही रेती वाटप करत आहे. हे लाभार्थ्यांना न मिळता श्रीमंत लोकांना या रेतीचा फक्त लाभ घेता येत आहे. दोन हजार ब्रासची रेती आज गरिबांना सात हजार रुपये ब्रासनी रेती घ्यावं लागत आहे. हा अन्यायकारक निर्णय नियम आहे. म्हणून या नियम नियमाच्या विरोधात किंवा या धोरणाच्या विरोधात माननीय विजयभाऊ पिदुरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य, यवतमाळ जिल्हा यांनी जे हे जे काही वाळू सत्याग्रहाचं आंदोलन आंदोलनाचं जे पाऊल उचललं आहे, याचा या सत्याग्रहाला संभाजीच्या वतीनं आमचा पाठिंबा आहे. आणि जो काही सरकारनं निर्णय काढलेला आहे, या धोरणाचा या निर्णयाचा लवकरात लवकर अंमलबजावणी करून सर्वसामान्यांना हे रेती उपलब्ध करून द्यावे, एवढी त्या ठिकाणी आमची मागणी आहे.
करावा लागला. प्रशासनाकडून तहसीलदार निखिल धुडधड हे घटनास्थळी पोहोचले व त्यांनी आश्वासन दिले, लेखी आश्वासन दिले की सरकार व प्रशासन घरकुल लाभार्थ्यांना रेती मिळवून देण्यासाठी प्रतिबद्ध आहे व येणाऱ्या पाच ते सहा दिवसामध्ये घरकुल लाभार्थ्यांना रेती मिळणे सुरू होईल. आंदोलनात मोठ्या
माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी व्ही सी मध्ये दिलेल्या निर्देशानुसार वणी तालुक्यामध्ये चार हजार तीनशे वीस ब्रास वाळू घरकुलला वाटप करण्याबाबत नियोजन करण्यात आले असून सदर प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना सादर करण्यात आलेला आहे. तरी सदर प्रस्तावास मान्यता मिळून घरकुल लाभार्थी यांना पास वाटप कर तयार करणे व वाटप करणे याकरिता नियोजन करणे याकरिता किमान पाच कार्यालयीन दिवसाचा कालावधी लागणार असून त्यानंतर तात्काळ घरकुलला रेती वाटप सुरू करण्यात येईल. तरी आपले संदर्भात निवेदनातील मागणी मान्य करण्यात येत असल्याने आपण आपले आंदोलन मागे घ्यावे व प्रशासनाला सहकार्य करावे. या वाळू सत्याग्रहामध्ये महसूल प्रशासनाच्या वतीनं सन्माननीय तहसीलदार साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आणि आपल्याला एक लेखी पत्र या ठिकाणी घेऊन आलेले आहे. त्या पत्राचं वाचन मी तुमच्या समक्ष करतोय, कारण वाळूच्या नावावर जो काही नंगा नाच गेल्या दोन तीन दिवसात या ठिकाणी सुरू आहे आणि संभ्रम लोकांमध्ये निर्माण करत आहे. आजच संभ्रम होता की तहसील कार्यालयात या फार्म भरा, या शासन धोरणामध्ये कुठेही फार्म भरून लाभार्थ्यांनी वाळू मागायची नाही आहे, पण ज्यांनी काही हे ला-, लाभार्थी धोरण शासनाचं वाळूबाबत वाचलं नाही आणि अशा न वाचणाऱ्या लोकांकडून बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानानंतर सर्वांना समान अधिकार दिल्यानंतर फसवणुकीची हिंमत करत आहे, अशा दुष्ट शक्तीला आपण या ठिकाणी जागच्या जाग्यावर थांबवलं पाहिजे. सर्व मंडळीच्या समोर आपल्याला पाच दिवसाचा वेळ मागितलाय आणि आपण हा पाच दिवसाचा वेळ आजच आपल्याला तो निर्णय पाहिजे होता म्हणून वाळू सत्याग्रह लोकशाहीमध्ये ही पद्धत आहे की संविधानिक मार्गाने कुठलीही बनवाबनवी न करता लोकांच्या समक्ष पारदर्शकपणे चर्चा या ठिकाणी होत असताना त्यांनी पाच दिवस मागितले. सर्व लोक आपण पाच दिवसाची वाट पाहायला या ठिकाणी हरकत नाही. मात्र सहाव्या दिवशी आपण सगळ्यांनी जे जे लाभार्थी चारगाव चौकी इथं असणारे वाळू घाट जो दाखवला आहे इथला शिरपूर, चारगाव, वारगाव, शेलू या लोकांनी तयार राहावं, सरपंचांनी तयार राहावं आणि प्रशासनाला सहकार्य असं करायचं, हक्काची मोफत वाळू ग्रामपंचायतला आलेला घरकुल लाभार्थी यादी चिटकवून पाच बास वाळू शासनाने जर दिली नाही, मला आनंद आहे की तहसीलदार साहेबांनी सांगितलं पाच दिवस लिहून देतो, परंतु दोन दिवसात सुद्धा हे वाळूचं वाटप या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याचा आदेश जर आला तर होऊ शकते, त्यावेळेस आम्ही आनंद व्यक्त करू, पण तसं नाही झालं तर आम्ही मात्र लोकशाही पद्धतीने सविनय कायदेभंग करून या ठिकाणी वाळू नेण्याच्या अटीवर मी या ठिकाणी मान्य तहसीलदारांनी दिलेला आम्हाला प्रस्ताव, लेखी प्रस्ताव हा या ठिकाणी मान्य करतो आणि सर्वांच्या साक्षीने समर्थन देणार राजेभाऊ मान्य आहे, हा प्रवीण भाऊ झाडे, हा तर या सर्वांच्या संमतीने साहेब याच्यावर काही बोलायचं असेल त्यांच्या वतीनं तर ते सांगू शकते. हा
त्याचं घर ज्या स्टेजला आहे तेवढी ब्रास मिळेल.
हा हा पाच ब्रास म्हणजे जे पहिल्यापासून सुरू होत आहे त्याला पाच ब्रास, ते आम्ही सहमत आहे त्याला. हा या परिस्थितीमध्ये आज आपलं आंदोलन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पाहून आपल्यामध्ये हुरूप आला आणि आपण लढण्याचं धाडस दाखवलं. नाही तर अनेक लोक पाय लावून पळणारे आहे, परंतु आपण पाय लावून पळणार नाही तर पैदल चालत ठाणेदार साहेबासहित वाळू सत्याग्रहाच्या नदीपात्रात आलेलो आहोत. त्याच्यामुळे आपण सगळे मर्द आहे, म्हणून मर्द या स्त्री पुरुषांना मी या ठिकाणी सलाम करतो. हे आंदोलन हीच कार्यपद्धती आहे जेणेकरून प्रशासन आणि कोणालाही अडथळा नाही तर मात्र संविधानिक पद्धतीने न्याय हा मिळालाच पाहिजे. म्हणून दांडी सत्याग्रहाला या ठिकाणी महात्मा गांधींनी एकोणीसशे तीस ला मिठाचा सत्याग्रह केला, एकोणीसशे पंचवीस ला दोन हजार पंचवीस ला आपण सर्व या यवतमाळ जिल्ह्याचा इतिहास लिहित असताना वाळू सत्याग्रह याची नोंद जो कोणी इतिहास लिहिणार आहे त्याला मात्र घेण्यास आपण सर्वांनी भाग पाडणार आहे. असं अनोखं आंदोलन तुमच्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी होत असताना पोलीस प्रशासन असो, या ठिकाणी उपस्थित सहभागी कार्यकर्ते, पदाधिकारी असो की लाभार्थी यांच्याकडून कुठलंही वर्तन असं कोणाला त्रासदायक होईल असं झालं नाही आणि सर्वांनी यशस्वीपणे शांततेच्या मार्गाने सहकार्य केलं, याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि हे आंदोलन याच ठिकाणी आपण तात्पुरतं पाच दिवसासाठी स्थगित करता, सहाव्या दिवशी आपण घरी तयारी करून राहावं आणि आपलं ट्रॅक्टर तयार ठेवावं. धन्यवाद.
विजू भाऊ तुम आगे बढ़ो.
मोठ्या संख्येने घरकुल लाभार्थी व ग्रामस्थ सहभागी झाले होते व त्यांना आशा आहे की विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वामध्ये त्यांना न्याय मिळेल व त्यांच्या घरकुलाचे काम जे रखडलेले आहे ते पूर्णत्वास येईल. अत्यंत शांतपणे हे आंदोलन पूर्ण झाले व तहसीलदारांच्या आश्वासनानंतर या आंदोलनाची पूर्तता झाली. परंतु विजय पिदुरकर यांनी इशारा दिला आहे की जर येणाऱ्या पाच दिवसात प्रशासनाने घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळवून दिली नाही, त्यांच्या घरी वाळू पोहोचली नाही, तर ते यापेक्षा मोठं आंदोलन पुकारतील व स्वतः नदी पात्रातून रेतीचा उपसा करत ते घरकुल लाभार्थ्यांपर्यंत रेती पोहोचवेल. या प्रसंगी माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवारही पोहोचले व त्यांनी विजय पिदुरकर यांचे अभिनंदन करत सांगितले की त्यांच्या आंदोलनानंतर आता घरकुल लाभार्थ्यांना रेती मिळेल व त्यांच्या घराचे स्वप्न पूर्ण होईल.